समुद्रपूर तालुक्यातील ग्रामपंचायतीचे निकाल हाती आले असून तालुक्यातील अतिशय प्रतिष्ठेची म्हणून ठरलेली उबदा ग्रामपंचायत निवडणूक राष्ट्रवादीने एकहाती ताब्यात घेतली आहे. भाजपाचे समुद्रपूर सिंदी रेल्वे विधान परिषद अध्यक्ष संजय डेहणे यांचे साळे दीपक गावंडे यांच्या पत्नीला सरपंच पदाची उमेदवारी दिली होती. यामुळेच भाजपाने उबदा ग्रामपंचायत ही प्रतिष्ठेची ग्रामपंचायत निवडणूक करीत भाजपाचे दिग्गज नेते या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये ठाण मांडून बसले होते. साम दाम दंडभेद असा सर्व उपयोग यावेळी उबदा ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये भाजपातर्फे लावण्यात आलेला होता. भाजपाचे माजी पंचायत समिती सदस्य शांताराम बगडे यांची पत्नी ज्योत्स्ना बगडे यांना देखील भाजपातर्फे ग्रामपंचायत सदस्य पदाच्या निवडणुकीत उतरविले होते. अरुण महाकाळकर व अनिकेत कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतृत्व करीत ही निवडणूक लढविली. मागील तीन पंचवार्षिक पासून याच पॅनलचे सरपंच व सदस्य ग्रामपंचायतीमध्ये विराजमान होते. मात्र यावेळी भाजपातर्फे ज्या पद्धतीने उपक्रम ग्रामपंचायत निवडणूक लढविली होती त्यामुळे यावेळी भाजपाचाच विजय होईल असं गृहीत धरल्या जात होतं. मात्र भाजपच्या नेत्यांच्या उपस्थितीत लढविलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या भाजपचा दारुण पराभव केला आहे. समुद्रपूर तालुक्यातील सात पैकी फक्त एकाच ग्रामपंचायतीमध्ये भाजपला यश मिळाल्याने आमदार समीर कुणावार यांना या निवडणुकीत मोठा धक्का मानला जात आहे. सारिका प्रकाश अनिकेत कांबळे यांचा सरपंच म्हणून तर गौरव लक्ष्मीकांत उरकुडे, माला धर्मेंद्र तुराडे, नारायण बिजाराम चौके, प्रमोद गराड, रंजना डडमल, ज्योत्स्ना कांबळे, उषा महाकाळकर या सात पैकी सातही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिंकीत सरपंचपदी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार सारिका अनिकेत कांबळे यांनी दणदणीत विजय संपादन केला आहे. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी या विजयाबद्दल सरपंचपदी निवडून आलेल्या सारिका अनिकेत कांबळे यांचा उबदा गावात जाऊन सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्यासह प्रलय तेलंग, दशरथ ठाकरे, अमोल बोरकर आदी उपस्थित होते. Doctor Kishor Sthul, Vidarbha news, Hinganghat.